तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर स्वागत. तर बघा, इकडे चाललं आहे पेरणीची तयारी. पेरणीसाठी खूप छान असा पाऊससुद्धा आमच्याकडे 2 दिवस झाला झाला आहे. तर आज पेरणीची तयारी सुरू आहे. तर इकडे दादांनी आणलं आहे खत. आता बाहेर जे हे टाकीतलं जे खत आहे, तर ते खत ग्रॅनियर खत आहे, म्हणजे काळ्या कलरचं आणि 20-0-0-13 असं ते जे बॅगचं खत आहे ते पूर्ण असं एकत्र करून बघा असे मिक्स करणार आहेत. आणि ते दादासुद्धा एका महिन्यापासून आमच्याकडे कामाला आहेत. आणि हे बघा, हे आमच्या घरचे सुद्धा आहेत. तर त्यांचं चालू आहे असं खतातले जे गोळे असतात ते सुद्धा फोडणं चालू आहे. खूप काळजीनं असं हे खताचं असेल, बियाचं असेल, तर शेती पेरणीच्या अगोदर खूप अशी काळजी करावी लागते. तर म्हणून बघा, त्यांनी कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकचे हात किंवा काहीसुद्धा हातात न घालता एकदम असे काळजीनं ते खत ते मिक्स करणं सुरू आहे. तर अशी काळजी आमच्या शेतकऱ्यांना घ्यावी लागते. तर बघा किती असं छान प्रकारे मिक्स हे खत करणं सुरू आहे आणि हे खत जे आहे ते पेरणी यंत्र टाकून नेणार आहेत. बाकीच्या ज्या बॅग आहेत त्यासुद्धा ट्रॅक्टरवर टाकणार आहेत. तर अशी आज ही धावपळ सुरू आहे पेरणीची. पेरणी म्हटल्यानंतर तर आज सकाळीच, आज आम्ही तर दोघे आज 4:30लाच उठलो होतो. सकाळीच आंघोळ वगैरे करून त्यांनी खूप असे उत्साहानं आज पेरणीची तयारी केली. मी सुद्धा लवकरच उठून स्वयंपाक वगैरे केला आणि बघा 7 वाजताच आम्ही आज पेरणीला शेतात जाणार आहोत आणि आता फक्त 6:30 वाजले. तर बघा, हे एक इकडे आहे हे बी, तर हे आहे फुले किमया, तर महामंडळाचं आणि काही कंपनीच्या सुद्धा बॅग आहेत. तर हे 10 एकराचं बी आहे. बाकी तर आम्ही ते ग्रीन गोल्ड बीज पेरणार आहे बाकीच्या शेतात. तर आमच्याकडे अशी 40 एकर शेती आहे, तर 38 एकर शेती पूर्ण वैती आहे आणि 2 एकर शेती गुरांना चरण्यासाठी ठेवली आहे. तर बघा, यांनी गाडी बैलसुद्धा घेणार आहेत शेतात आणि त्यांच्यात खत बी सुद्धा घेतलं आहे, कारण आज 17 एकर शेताची पेरणी जवळजवळ करायची आहे. तर अशा प्रकारे आज ही पेरणीची तयारी खूप अशी जोरात सुरू आहे. तर पेरणी म्हटल्यानंतर 2 ते 3 दिवस आमची अशी पेरणी जाते. पेरणीचे 2-3 दिवस खूप अशी धावपळसुद्धा होते. हे बघा, रामूसुद्धा सज्ज झाला आहे शेतात येण्यासाठी. आणि चल.
तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर बघा, इकडे आज आलो आहे आम्ही पेरणी करण्यासाठी शेतात. आज पेरणीला सुरुवात करणार आहे. तेव्हा आता ट्रॅक्टरची पूजा वगैरे करून, पहिले तर बैल असायचे, परंतु आता बैलसुद्धा आहे, परंतु इतकं शेत ते पेरणं शक्य नाही, खूप असा वेळ जाईल, म्हणून आता ट्रॅक्टरनंच पेरणी करणार आहे. आणि विडापिडा जाऊ द्या आणि बळीचा राजा येऊ द्या असं म्हणून आपण आज सुरुवात करणार आहे पेरणी.
तर हे बघा मंडळी, आता खूप छान अशी वळणीसुद्धा शेतात झाली आहे आणि आता करायची आहे ट्रॅक्टरची पूजा. पूजा झाल्यानंतर लगेच पेरणीला सुरुवात करणार आहोत. आणि असं पेरणीच्या दिवशी एक आमच्या शेतकऱ्यांचा सणच असतो आणि सणासारखीच पूजा गिजा करून संध्याकाळीसुद्धा काहीतरी गोड आज घरी स्वयंपाक बनवावा लागतो. तर इकडे सुरू आहे ट्रॅक्टरची पूजा. तर हे बघा, आमच्या घरचेसुद्धा ट्रॅक्टरवर बसले आहेत. तर माझी चालू आहे ट्रॅक्टरची पूजा. तर म्हटलं देवाला आता खूप असं आमचं जे वावरातला माल आहे तर तो असा खूप छान पद्धतीने असा पिकू दे आणि निसर्गाची सुद्धा साथ आम्हाला असू दे, विडापिडा जाऊ द्या, बळीचं राज्य येऊ द्या असं म्हणून आज आम्ही पेरणीला सुरुवात केली आहे. तर हे बघा, आमच्या घरच्यांनासुद्धा मी आता कुंकू लावणार आहे. तर अशा प्रकारे आमची सुरू आहे इकडे ट्रॅक्टरची आणि अशी पूजा चालू आहे ही. तर सर्वांना कुंकू वगैरे लावायचं म्हणजे वावरात बाबा आहेत, ते दादासुद्धा आहेत. आणि इकडे पेरणी यंत्राची, तर बाबा म्हणाले आता पेरणी यंत्राची सुद्धा पूजा तू करून घे. तर पेरणी यंत्राची सुद्धा पूजा करणं चालू आहे. तर ही जी पेटी आहे तर तिलासुद्धा खूप म्हणजे खूपच महत्त्व आहे. तर तिची पूजा करणंसुद्धा खूप असं गरजेचं आहे. तर आम्ही दसरा दिवाळीलासुद्धा जे आमचे ट्रॅक्टरच्या जे साहित्य असतं, अवजार असतील, तर त्यांचीसुद्धा आम्ही अगदी आवर्जून अशी पूजा करत असतो आणि ही पूजा केलीच पाहिजे. तर अशा प्रकारे आता <laughs> इकडे बाबांनासुद्धा मी कुंकू लावणार आहे. तर बाबा म्हणाले की तो नारळ फोडा, तर नारळसुद्धा फोडलं आहे. तर जे नारळ फोडलं ते सुद्धा इकडे या ट्रॅक्टरच्या बघा त्या चाकाखालीसुद्धा प्रसाद ठेवणं चालू आहे. तर इकडे बघा यांनीसुद्धा <laughs> प्रसाद टाकणं सुरू होता आणि पेरणी यंत्रावर मी प्रसाद ठेवला. तर खूप अशी मज्जासुद्धा येत होती. ते बघा तिकडे बाबाचं चालू आहे, प्रत्येक देवाचं नाव घेऊन बाबा प्रसाद फेकत होते. तर जे विठ्ठलाला खूप आमचे बाबा मानतात, ते तब्बल 40 वर्षापासून विठ्ठलाची वारीसुद्धा चुकू देत नाही आणि या वर्षीसुद्धा जाणार आहे. तर ते बघा सुरू झाली आहे पेरणी आणि किती काळजीने हे दोघंजण बघत आहेत की बी किती पडतं आणि खत किती पडत आहे. तर अशी खूप अशी काळजी घ्यावी लागते, कारण आज आहे पेरणीचा दिवस. तर खूप महत्त्वाचा असा हा पेरणीचा दिवस आहे आणि आज खूप असं काळजीने काम चालू.
बघा मंडळी, आता ट्रॅक्टरची पूजा करून झाली आहे, पेरणीला सुरुवात केली. तर बघा बाबा सांगतील आपल्याला आता शेतात आम्ही काय पेरणार आहे आणि कशा पद्धतीने उत्पन्न घेणार आहे. तर चला मग आता बाबाला विचारू. तर बाबा, आपण आता शेतात काय पेरणं सुरू आहे आता सध्या?
सोयाबीन, तूर.
तर एकरी किती सोयाबीन पाडतो आपण?
एकरी 30 किलो.
30 किलो. आणि खत?
खत आपण पहिला पोटॅश फेकलेले शेतात आणि आता नागटीच्या अगोदर, आणि त्याच्यानंतर आपण आता 25 किलो एकरी पेरत आहोत.
नागाटीच्या अगोदर.
ग्रॅन्युअल प्लस मिश्र खत.
ते टाकीतलं ग्रॅन्युल खत आहे आणि जे मिश्र खत आहे त्या बॅग जे आहे त्या कोणते आहे?
मिश्र खत RCCचं.
8 सीसीचं जे मिश्र खत आहे तर त्याने सोयाबीन कशा प्रकारे पोसवलं जाते?
ग्रॅन्युअलमुळं सोयाबीनचा पांढरा मूळ पोसवून पांढरा मूळ पोसवतो आणि सोयाबीनची वाढ होती. आणि पुढं फुलं बिन चांगलं माळ, शेंगा फुलं दाट येतात.
तर बघा बाबा म्हणतात खूप छान प्रकारे असे या खताने फुलं असेल, मुळ्यासुद्धा खूप चांगल्या अशा पोसवतात. त्यामुळे इतकं महागडं खतसुद्धा आम्ही वापरतो. आणि एका एकरात किती पेरतो मग ते खत?
10 किलो.
एका एकरात ग्रॅन्युल 10 किलो खत आणि ते बॅगचं जे खत आहे तो 25 किलो खत आम्ही पेरतो.
25 किलो.
तर आपल्याला सोयाबीन किती होती एका एकरात?
एकर 12 ते 13 पोती होती.
बघा तर 12 ते 13 पोते सोयाबीन ही आम्हाला एका एकरात होते. आणि जे आता वावरात वल कशाप्रमाणे?
वल जास्त आहे आज, वल जास्त आहे, अजून वापसा चांगली नाही झाली.
शेतीची जी वापसा म्हणजे वळाणी आहे तर ती चांगल्या तर त्यामुळे खूप असं ट्रॅक्टर
तर अशा प्रकारे आज ही पेरणी सुरू आहे. तर खत असेल, बी असेल, असं योग्य प्रमाणे जर आपण टाकलं तर आपल्याला कमीत कमी 11, 12 ते 13पर्यंत नक्कीच ही सोयाबीनची झडती येऊ शकते. तर म्हणून जे खतं आहे ते खतंसुद्धा असे व्यवस्थितच टाकले गेले पाहिजेत.
आणि.
तर अगोदरसुद्धा आम्ही सुपर फॉस्फेट जे खत आहे तर ते 100 बॅग सुद्धा या शेतात अशा खताच्या टाकल्या होत्या. तर बघा आता
अशा प्रकारे काळजी घ्या लागते आणि निसर्गाची साथसुद्धा खूप अशी शेतकऱ्याला लागते. तर पूर्ण हे निसर्गाच्याच वर अवलंबून असून आता देवाची सुद्धा साथ शेतकऱ्याला यावेळेस लागते. आणि अशा म्हणजे त्याच्याच भरोशावर जे आज हा खर्च सुरू आहे आणि समोरचं जे उत्पन्न निघणार आहे तर ते. तर अशा प्रकारे आमचा शेतकरी हा निसर्गावरच अवलंबून असतो. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.